डंपरच्या साहाय्याने ही गाडी बंद पडलेली गाडी आहे, मागे जाम, गुप्तकाशीपासून 4 किलोमीटर आगे. आता या डंपरच्या साहाय्याने कशा प्रकारे घेऊन चालतील पुढे बघूया.
पीछे जा रहा है वो, पीछे जा रहा है। अच्छा ठीक है, वो पीछे जा रहा है।
वहाँ जगह नहीं है घुमाने की.
हे बघा, हे पब्लिक आहेत आणि सल्ला द्यायला सगळे पब्लिक आहेत, सगळ्यांचं वेगळं वेगळं, पण ड्रायव्हरला जे करायचं तो ड्रायव्हर करेल. हे बघा, हे असं आहे JCBच्या साहाय्याने. हा JCB मागे का घेऊन गेला आता त्यालाच माहिती, मागे घेऊन जाऊन काय करणार. बघूया आपण.
वो शीशा बाहर कर दिया जरा.
हे धक्का मारायचं काम आहे. हा, JCBने धक्का मारून हा आता गाडी चालू झालेली आहे. हे बघा, हे असं धक्का मारायचं काम आहे JCBने. JCB मागे गेली आणि गाडीला धक्का मारायचं काम आहे.
अरे वो पता रटा वो फोन मतलब.
पण इकडून खाली जाऊया, खालून पलीकडून आपण व्हिडिओ बघूया. हे बघा, हे थांबलेलं आहे, हे इथून असं हा चालू झालेलं आहे. हे JCB मध्ये म्हणजे तुम्हाला सांगतो, चालू झाला आहे, ट्रक गेला पुढे. चला, जवळपास आपण गेले अर्धा तास थांबलो आहे, पण इकडचं प्रशासन खूप फास्ट आहे. JCB मागून पटकन गाडी काढून घेतली आणि हे आता हे जाम सगळं जे लागलेलं आहे ते सगळं आता निघेल. हे बघा, हे जे गाडी आहे आणि पुढे तुम्हाला दिसत असेल हा जाम इथे लागलेला आहे एवढ्या गाड्यांचा. सो आता हे JCBच्या साहाय्याने गाडी मोकळी केली आणि ती गाडी पुढे गेली आहे. हर हर महादेव, जय श्री केदार.